आंबट गोड चटणी स्पेशल दहीवडे आणि भेळसाठी आहे ही. पटकन फ्रीजमध्ये खूप दिवस राहते आणि खूप झटपट होणारी आहे ही गोड चटणी चिंचाची. नक्की करून बघा. Sandhya' Marathi Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला चिंचची चटणी दाखवणार आहे, आंबट गोड. हे बघा, चिंच मी दोन तास भिजत ठेवलेली होती छान असं, आणि थोडंसं मी गूळ घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे हाताने. हे बघा, व्यवस्थित सगळं व्यवस्थित हाताने करून घ्यायचं मिक्स. त्याचं पाणी आणि गर व्यवस्थित असं छान हाताने मिक्स करून घ्यायचं. हे बघा, छान असं मी हाताने व्यवस्थित करून घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये चाळणी ठेवायची आहे आणि व्यवस्थित हे गर आपल्याला याच्यामध्ये टाकून एकजीव करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये व्यवस्थित चमच्याने असं छान मिक्स करून छान असं दाबू दाबू त्याचा गर काढायचा आहे व्यवस्थित सगळं. हे बघा, मी व्यवस्थित केलेलं आहे. आता हे बघू शकता, मी पूर्ण क्लिअर व्यवस्थित मिक्स करून त्याचा गर व्यवस्थित काढलेला आहे. यानंतर आपल्याला हे बघू शकता तुम्ही, मी गर हे किती छान निघलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला शिजवायला ठेवायचं. आता आपल्या मी कढईमध्ये काढून घेतलेलं आहे, तर गॅस पेटवणार आहे. यानंतर आपल्याला गूळसुद्धा सोबतच टाकायचा आहे. छान आता व्यवस्थित शिजून घ्यायचं आहे अगोदर आपल्याला याला छान व्यवस्थित. हे बघा, व्यवस्थित आपलं झालेली आहे चटणी. हे बघा, पूर्ण गूळ विरघळून गेलेला आहे, व्यवस्थित घट्टपणा आलेला आहे अजून. आता याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक चमचा मी काळं काळं मीठ आहे, हे काळं मीठ घातलेलं आहे एक चमचा. या चमच्याने मी एक चमचा घातलेला आहे. आणि जिरा पावडर थोडं अर्धा चमचा समजा. हे बघा, अर्धा चमचा जिरा पावडर, एक चमचा मी काळं मीठ घातलेलं आहे. आता छान व्यवस्थित आपल्याला शिजून घ्यायचं आहे थोडा वेळ परत. हे बघू शकता, दहा पंधरा मिनटं थोडंसं शिजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आणि शिजल्यानंतर थोडंसं मी मीठ घालणार आहे, थोडंसंच घालणार आहे, जास्त नाही. आणि छान आता थोडंसं शिजू द्यायचं आहे. खूप छान टेस्ट आणि आंबट गोड आणि चव खूप छान लागते. तुम्ही कशासोबत पण पटकन भेळ वगैरे बनवायचं असेल तर पटकन झटकन होण्यासारखी आहे ही. आता छान शिजू द्यायचं आहे आपल्याला. हे बघा किती घट्टपणा आलेला आहे, बघू शकता तुम्ही आता हे किती घट्ट झालेली आहे आपली चटणी, गोड आंबट खूप छान लागते. भेळसोबत झटकीपट भेळ होते, त्याच्यामुळे हे नक्की ट्राय करा तुम्ही. आणि व्यवस्थितसुद्धा आहे, खूप छान लागते हे, पटकन व्हायसारखी आहे. हे बघू शकता तुम्ही किती घट्टपणा आलेला आहे या चटणीला. त्याच्यासाठी स्पेशल तुम्ही नक्की ट्राय करा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. माझी नवीन डिश तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी नक्की सबस्क्रायबर नक्की करा. हे बघा गोड चटणी केलेली आहे मी, आंबट गोड, खूप छान लागते, झटपट होण्यासारखी आहे. भेळसाठी स्पेशल रस, जेव्हा आपल्याला कोणी पाहुणे वगैरे आले पटकन होण्यासाठी आहे हे, पटकन होते गोड आणि आंबट गोड. आंबट गोड चटणी चिंचाची आहे, ताबडतोब होते, मस्त भेळसाठी लवकरात लवकर होते आणि मस्त दहीवड्यासाठी सुद्धा स्पेशल छान खूप खट्टी मिठी चटणी आहे. नक्की ट्राय करा.